चांदवड तालुक्यातील वडगाव पंगू येथे शेतकऱ्यांनी कांद्याच्या माळा घालून मतदानाला जात असताना पोलिसांनी अडवले. नाशिक जिल्ह्यातील चांदवड तालुक्यात असलेल्या वडगाव पंगू येथे शेतकऱ्यांनी कांद्याच्या माळा घालून मतदानाला जात असताना पोलिसांनी त्यांना जागेवर अडवले. कांद्याच्या माळा काढून देण्यास सांगितले व मतदान करण्यास सांगितले. त्यामुळे वडगाव पंगूमध्ये मोठा जनसमुदाय जमा झाला होता. पोलिसांनी वातावरण नियंत्रणात आणले. दिनांक 20 मे 2024 रोजी वडगाव पंगू, तालुका चांदवड येथील युवा शेतकऱ्यांनी केंद्र सरकारच्या धोरणावर रोष व्यक्त करत कांद्याच्या माळा घालून मतदानाला जात असताना पोलिसांनी त्यांना जागेवर अडवत कांद्याच्या माळा काढून घेण्यास सांगितले, मतदान करण्यास सांगितले. त्यामुळे वडगावमध्ये मोठा जनसमुदाय जमा झाला होता. वातावरण पोलिसांनी नियंत्रणात आणले. यावेळी अरुण गोजरे, नाना गोजरे, आबा गोजरे, विनायक गोजरे, राजेंद्र गोजरे, रामदास झालटे, शंकर गोजरे, अक्षय कांडेकर, किशोर कांडेकर, विलास संसारे, रविकिरण चव्हाण, सचिन पवार आदी युवा शेतकरी उपस्थित होते. सर्व शेतकरी बांधवांचा हिवाळ्याचा विषय कांद्याच्या माळा घालून वडगाव पंगूच्या जुन्या युवा शेतकऱ्यांचे मतदानबाबत ज्याने केली निर्यात बंदी त्याला नाही सत्तेत संधी अशी भूमिका ठाम केली. मुक्ताराम बागुल, नांदगाव प्रतिनिधी.